हॅलो नमस्कार. तर ह्या व्हिडिओमध्ये मी इथं दाखवलेलं आहे की मसूर डाळीपासून तुम्ही इथं तुमच्या स्किनचा कलर आहे तो उजळ कशाप्रकारे बनवायचा, संपूर्ण बॉडीचा जो कलर आहे तो कशाप्रकारे लाईट करायचा हे दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ आहे तो तुम्ही इथं शेवटपर्यंत पहा. सर्वात आधी तुम्हाला इथं लाल मसूर डाळ असते ती इथं घ्यायची आहे. एक वाटी इथं लाल मसूर डाळ घ्यायची आहे. मसूर डाळ आहे ती सुद्धा तुमच्या स्किनवर जर टॅन झालेली असेल, स्किन काळवंडली असेल तर ते लाईट करण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर मी इथं एक वाटी इथं मसूर डाळ घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्ही अर्धा वाटी तुम्ही कोणतंही तुम्ही जे वापरता ते तांदूळ ॲड करायचं आहे. आता इथं तांदूळ आणि जी मसूर डाळ आहे ती इथं मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचे आहे. तुम्हाला जर कमी प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही इथं फक्त आठवड्याभरासाठी किंवा इथं पंधरा दिवसासाठी तुम्ही इथं बनवून ठेवू शकता. आणि ही जी पावडर आहे ती तुम्ही इथं कशा प्रकारे यूज करायचं आहे ते देखील दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ आहे तो तुम्ही इथं न चुकता शेवटपर्यंत पहा, म्हणजे मी कोणकोणत्या इन्ग्रेडियंटांचा वापर केलेला आहे ते व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता मसूर डाळ आणि तांदूळ मी इथं बारीक कर असं वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. आता तुम्ही इथं खूप जास्त मोठे असं पावडर बनवायची नाही, थोडी बारीक असं पावडर इथं वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या स्किनवर ते कोणत्याही प्रकारचे रॅशेस होणार नाहीत. कारण की हे जी पावडर आहे ती तुम्ही इथं आठवड्यातून एकदा किंवा दोन तीन दिवसातून एकदा वापरायची आहे. त्यामुळे जी पावडर आहे ती बारीक करून घ्यायची आहे. ऊनसुद्धा खूप वाढलेलं आहे, त्यामुळे तुमची स्किन आहे ती काळवंडलेली असते, स्किनवरती रॅशेस येतात. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी हा जो स्क्रब आहे तो बनवून तुम्ही यूज करू शकता. तर सर्वात आधी मी इथं दोन चमचा इथं स्क्रब घेतले, पावडर घेतलेले आहे. आता ही जी पावडर आहे तुम्ही इथं तुमच्या यूज करण्यावरती तुम्ही इथं कमी जास्त घेऊ शकता. मी इथं संपूर्ण बॉडीला सांगत आहे, त्यामुळे मी थोडी जास्तच पावडर इथं वापरलेली आहे. त्यामध्ये तुम्ही दही घालून घ्यायचं आहे. दही देखील तुम्ही इथं फ्रेशच वापरायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही पॅक बनवून तुमच्या संपूर्ण बॉडीवर तर बॉडीवरती तुम्ही सतत यूज केला तर नक्कीच तुमची स्किन आहे ती लाईट होते आणि स्किनवरती एक वेगळाच असं ग्लो येतो. त्यानंतर ह्यामध्ये इथं अर्धा चमचा तुम्ही हळद पावडर देखील घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी थोडासा लिंबूचा रस देखील ॲड केलेला आहे. हे जे इन्ग्रेडियंट आहेत एकदम नॅचरल आहेत, त्यामुळे कोणताही साईड इफेक्ट तुमच्या स्किनवरती होणार नाही. जर तुम्हाला ह्यामधील कोणता जरी प्रोडक्ट आहे तो इरिटेट करत आहे तुमच्या स्किनवरती तुम्ही तर तो प्रोडक्ट तुम्ही इथं स्किप करू शकता. त्यानंतर एक चमचा ह्यामध्ये मी गुलाबजल देखील ॲड केलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये एक चमचा मधाचा वापर देखील करायचा आहे. हे सर्व इन्ग्रेडियंट आहे ते व्यवस्थित मिक्स करून मग तुमच्या तुम्ही तुम्ही जेव्हा इथं आंघोळीसाठी जाता तेव्हा तुमच्या संपूर्ण बॉडीवरती अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुमच्या स्किनवरती पाच ते दहा मिनिट तसंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोमट पाण्याने तुमचा पूर्ण स्किन आहे ती धुवून घ्यायची आहे. तुम्ही इथं चेहऱ्यावरती देखील हा हा जो स्क्रब आहे तो अप्लाय केला तरी देखील चालतं.
आणि इथं मसूर डाळ आणि तांदूळ आहे ते देखील तुमची स्किन आहे ती लाईट करण्यासाठी देखील मदत करतं. तुम्ही जर कोरियन चे लोक आहेत ते इथं तांदळाचा वापर आहे तो स्किन व्हाईटनिंगसाठी करतात, त्यामुळे ह्यामध्ये तांदूळसुद्धा मी ॲड केलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पावडर आहे ती बनवून ठेवू शकता, महिनाभरासाठी देखील तुम्ही बनवून ठेवू शकता, तर काहीच होणार नाही. आणि ही जी हा जो स्क्रब आहे तुम्ही इथं आठवड्यातून दोन तीन वेळा यूज केला तरी देखील चालतं, नाहीतर तुम्ही आठवड्यातून एकदा जर तुम्ही यूज केला तर तुमची स्किन आहे ती नक्कीच इथं व्हाईट होते. आपल्या शरीरावरती जसं की एल्बोवरती, गुडघ्यांवरती, तसेच इथं चेहऱ्यावरती ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स, तसेच इथं डेड स्किन जमा झालेली असते ते देखील हे स्क्रब वापरल्यामुळे नाहीसे होते आणि स्किन आहे तो नॅचरली ग्लो देखील करतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच याचा यूज करून पहा. तुम्ही सर्वात आधी तुमची स्किन आहे ती थोडीफार इथं ओली करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथं हा जो स्क्रब आहे संपूर्ण स्किनवरती अप्लाय करायचा आहे आणि दोन ते तीन मिनिट तुम्ही इथं स्क्रब करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. जर व्हिडिओ आहे तो तुम्हाला इथं यूजफुल वाटला असेल तर प्लीज इथं लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अशाच यूजफुल व्हिडिओज तुमच्याबरोबर शेअर करत असते.